sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला sindhudurg जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळतोय. sindhudurg जिल्ह्यात जवळपास एक लाख पंचेचाळीस हजार महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये रक्षाबंधन सणापूर्वी प्राप्त झाले. यानिमित्त आज sindhudurg जिल्ह्यातील ओरोस येथे शरद कृषी भवन येथे लाडक्या बहिणींचा देवाभाऊ हा विशेष कार्यक्रम महिला मोर्चाच्या सहप्रभारपदी सुलक्षणा सावंत यांच्या मुख्य उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाला sindhudurg जिल्ह्यातून महिलांनी अलोट गर्दी केली. त्यामुळे कार्यक्रम पार पडलेली जागा म्हणजे शरद कृषी भवनाचा हॉल अपुरा पडला. या कार्यक्रमाला sindhudurg जिल्ह्यातून महिलांनी अलोट गर्दी केली. त्यामुळे कार्यक्रम पार पडलेली जागा म्हणजे शरद कृषी भवनाचा हॉल अपुरा पडला. त्यामुळे हॉलच्या तळमजल्यावर दुसरी स्क्रीन लावून सोय करण्यात आली. मुख्य म्हणजे व्यासपीठावर असलेल्या भाजप पदाधिकाऱ्यांनी जागा कमी पडलेल्या महिला भगिनींना व्यासपीठावरच बसण्याची विनंती केली. यावेळी जिल्हा भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी भावा-बहिणींचे प्रेम दाखवून दिले. या विशेष कार्यक्रमासाठी भाजप महिला नेत्या तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्षा संजना सावंत यांनी केलेले नियोजन सर्वोत्तम ठरले.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.